सोबत आहेत. यूं हजारों मिले जिंदगी में, वक्त पर सबने किया किनारा. ऐसी दुनिया समझ में जब आई, फूट कर रो पड़ा दिल बेचारा, फूट कर रो पड़ा दिल बेचारा, फूट कर रो पड़ा दिल बेचारा. तेव्हा राहतं काय आपल्या हातात? अंतकाळी मी परदेशी. नामदेवराव म्हटले तुझ्याशिवाय या तुला स्वदेशी कोणी नाही, तर परदेशीच आहे तू. पण समजत नाही माणसाला. साधूच्या आवडीचं जिथं हित आहे तिथं वेळ नाही आम्हाला, फुरसत नाही आम्हाला. बाकी सगळ्या गोष्टीला फुरसत आहे, सगळ्या गोष्टीला. आणि हे माणसाचा हित आहे. आज आम्हाला दिवसातून शंभर वेळा तो मोबाईल उघडण्याकरता वेळ आहे, पण पाच मिनिटं ज्ञानेश्वरी उघडण्याकरता नाही. एक महात्मा एका गावामध्ये आले आणि एक व्यक्ती महात्म्याकडे गेला आणि महात्म्याला म्हटलं तुम्ही आमच्या घरी यावं अशी माझी इच्छा आहे. महात्मा गेले, फक्कड महात्मा होता, साधू, बोधावर पोहोचलेला साधू, खऱ्या बोधावर बरं का. घरी गेले, बैठकीच्या रूममध्ये सर्व काही त्यांचा आदर आतिथ्य केलं त्यांनी, घरच्यांनी. आणि मालकांनी सांगितलं महाराज तुम्ही या ठिकाणी बसा बैठकीच्या रूममध्ये, मी तुमच्या जेवणाची व्यवस्था करतो. आणि मालक निघून गेले. त्यांना एक मुलगा होता, पण तो मुलगा घरी नव्हता, बाहेर गेला होता. जेवण वगैरे सर्व काही झालं, महाराजांचं दर्शन वगैरे सर्वांचं झालं, महाराज निघून गेले. महाराज निघून गेले आणि मुलगा घरी आला. मुलगा आला घरी आल्याबरोबर जिथं महाराज बसले ते त्या बैठकीच्या रूममध्ये सर्व बैठक रूम तपासायला लागला, सगळीकडे शोधाशोध करायला लागला. इथं पाय, तिथं पाय, टेबलवर काहीतरी पाहतोय, रॅकमध्ये काहीतरी पाहतोय, सगळीकडे टीव्ही पशी काहीतरी पाहतोय, सगळीकडे पाहायला लागला. बापाने पोराला विचारलं काय शोधतोय पिंट्या, काय नेमकं शोधतोय तू? पोरग म्हटलं काय नाही बाबा, सकाळी गडबडीमध्ये बाहेर गेलो आणि आंघोळ करून बाहेर जात असताना खिशातले पैसे मी या टेबलवरती ठेवले होते, मला आता टेबलवर पैसे दिसत नाही, तुम्ही घेतले का? बाप म्हटला मी नाही. आईला विचारलं तू घेतले का? आई म्हटली मी नाही, मी तर त्या रूममध्ये गेली नाही. मग तुम्ही घेतले नाही तर आईने घेतले नाही, आपल्या तिघाशिवाय घरामध्ये कोणी नाही, कोणी बाहेरून आलं का? कोणी नाही आलं, पण महाराज तेवढे आले. बैठकीच्या रूममध्ये आले होते का? कैलास भाऊ तर हा बैठकीच्या रूममध्ये होते. त्याच्या मनामध्ये पक्का असा बसला फॅड काय की पैसे आईने घेतले नाही, बापाने घेतले नाही, घेतलेत कोणी? महाराजांनी घेतले. बाप म्हटला महाराज त्यातले नाहीत, महाराज कसे आहेत मला माहीत आहे. पण पोरग शिकलेलं होतं, त्यांना महाराज बिराज काही मान्य आजकालच्या पोरांना ते मान्य नसतं. आता तोचा तो वेगळा विषय, तो वेगळा इश्यू आहे, मला तिकडे जायचंय नाही, का मानत नाहीत का नाही ते तुमचं तुम्हाला तपासा.
येऊ काय असो पण पैसे घेतलेत महाराजांनी, काय असो पैसे घेतलेत. बापाने सांगितलं खबरदार महाराजाला काही म्हणायचं नाही, माझी श्रद्धा आहे महाराजांवरती आणि मला महाराज काय सगळे माहीत आहे, तुला जरी कळत नसले तरी माझ्याकरता शांत बस. एक वर्ष त्या गोष्टीला गेले. एक वर्षाच्या नंतर परत महाराज त्या गावामध्ये आले आणि परत त्या व्यक्तीने महाराजांना घरी आमंत्रण दिलं, बोलवलं. घरी महाराज आले, पण यावेळेस पोरग घरी होतं. महाराजांना बैठकीच्या रूममध्ये बसवलं आणि पोराला सांगितलं मी आतमध्ये महाराजांच्या जेवणाची व्यवस्था करतो, तू महाराजांकडे बस जवळ, महाराजांना काही कमी जास्त लागलं विचार महाराजांना. महाराजांच्या जवळ खुर्ची घातली पोराने आणि बसलं खुर्चीवरती. खरं तर साधू आल्यानंतर खाली बसलं पाहिजे, ते पोरग शिकलेलं होतं अगोदर सांगितलं तुम्हाला. ते वरी बसलं महाराजांसोबत, ते बसलं ते बसलं, पण त्याच्या मनामध्ये एकच, तेवढं लक्षात राहू द्या. काय होतं, येऊन जाऊन पैसे घेतलेत कोण?
महाराज.
महाराजांना. महाराज बसले, महाराज त्याच्याकडे पाहून हसायला लागले. हा म्हटला महाराज तुम्ही आलो तेव्हापासून मला एक विचारायचंय. हा म्हटले काहीतरी चांगला प्रश्न असेल उपनिषदातला, विचारसागरातला, माझा उद्धार कसा होईल, मी ब्रह्म आहे कसं सिद्ध होईल, असं काहीतरी विचारेल. साधूला वाटलं कोणी असा भेटला नाही.
नाही.
आम्हाला लोक घरी नेतात, आम्हाला घरी नेल्यानंतर लोक प्रश्न विचारतात महाराज, लोकांचे प्रश्न लय विचित्र असतात. आणि तुम्हाला वाटतं लोकांनी आम्हाला घरी नेल्यानंतर गाथा ज्ञानेश्वरी हरिपाठावरचे प्रश्न विचारतात? नाही नाही नाही, ते त्यांचं सांगत बसतात, महाराज मला एवढं येईल, मला एवढं देवाने दिले, महाराज असं येईल, महाराज तसं आहे, महाराज देवाच्या कृपेनं सगळं आहे सगळं आहे, पण शेवटी काहीतरी पण म्हणतात ते. पण म्हटलं की ओळखून चालायचं, सगळ्यावर पाणी आहे ना फिरवलंय बाबा. तो म्हणायला लागला महाराज एक प्रश्न आहे माझ्या मनामध्ये. काय आहे बाबा? काय नाही, तुम्ही मागच्या वर्षी आमच्या घरी आले होते. हा सुरू केलं त्याने, अथ श्री भगवत गीता त्याने केलं सुरू. महाराज तुम्ही मागे मागच्या वर्षी आलो होतो, माझ्या घरी आले होते हो, या बैठकीच्या रूम मध्ये बस, हा बसलो होतो बरोबर, इथंच बसले, हा इथंच बसलो होतो. मग काही नाही महाराज, मला असं वाटतं मागच्या वर्षी जेव्हा तुम्ही आमच्या घरी आले होते तेव्हा या पुढच्या टेबलवर मी काही पैसे ठेवले होते आणि मला वाटतंय पैसे तुम्ही घेतलेत असं म्हणल्या, असं म्हणायला. आणि महाराज रडायला गाठ पडली. महाराज मोठमोठ्याने रडायला लागले. तो म्हटला माझ्या वडिलांनी पैसे घेतले नाहीत, माझ्या आईने प्रश्न घेतला. ऐका बरं का, सूक्ष्म ऐका, खूप गोड आहे. माझ्या वडिलांनी घेतले नाहीत, माझ्या आईने घेतले नाही, मला वाटतं महाराज पैसे तुम्ही घेतले असं म्हणल्याबरोबर महाराज जे रडायला लागले मोठमोठ्याने. हा आवाज त्या मालकाच्या कानावरती पडला आणि मालक सगळे कामं देऊन हातातले टाकून देऊन धावत धावत आला. त्याने बघितलं पोरग जवळ बसले, पोराच्या अंगाला घाम फुटला महाराज रडायला लागल्यावर. का बापाने सांगितलं होतं विचारायचं पण सांगितल्यावर दमदाटी केल्यावर आपण विचारलंय, बाप काय खरं ठेवणार नाही. पोराच्या अंगाला घाम फुटला. महाराजांना समजवायला लागला, महाराज रडू नका, तुमच्या पाया पडतो, बाप काय खरं ठेवणार नाही, महाराज रडू नका. पण महाराज काय रडायचे थांबत नाहीत ना. बापाने ओळखलं, पोराने नाही ते विचारलं महाराजांना, सांगितल्यावर सुद्धा ऐकलं. बाप नतमस्तक झाला, महाराजांच्या चरणी विनंती केली, महाराज माझं पोरग नादान आहे, क्षमा करा त्यांना, त्याला कळत नाही तेवढं, तुमचा अपमान केला त्याने, मला वाटतं त्याने तुमच्यावरती चोरीचा आरोप केलाय, पैसे चोरले तर माफ करा त्यांना. महाराजांनी त्या माणसाला उठवलं, म्हटले तू माफी मागू नको, याने माझ्यावरती चोरीचा आरोप केलाय म्हणून मी रडत नाही. का? कारण हे म्हणतोय ते बरोबर आहे. मी जेव्हा मागच्या वर्षी आलो होतो या टेबलवरती पैसे ठेवलेले होते, हे म्हणतोय ते बरोबर आहे. मग आणि ह्या टेबलवरचे पैसे मी घेतले सुद्धा. मग महाराज तुम्ही रडताय कशा करता? त्याने आरोप केलेला तो बरोबर आहे, मग रडताय कशा करता? साधू म्हणायला लागला, बाबा ऐक, मी टेबलवरचे पैसे घेतले पण मी घेऊन निघून गेलो नाही पैसे ते. मग मी रडतोय याच्याकरता, तुझ्या पोराने माझ्यावरती पैसे घेतल्याचा आरोप केलं म्हणून मी रडत नाही, मी याच्याकरता रडतोय, ते जे पैसे मी उचललो होतो ते मी पैसे घरी घेऊन गेलो नाही, जे पैसे टेबलावरती ठेवले होते त्याच पैशाच्या बाजूला एक ज्ञानेश्वरी ठेवली होती, हे पैसे इकडे तिकडे उडून पडू नये याच्याकरता मी ते पैसे उचलले आणि त्याच ज्ञानेश्वरी खाली ठेवले. मी रडतोय याच्याकरता, या घरामध्ये मागच्या वर्षभरामध्ये कोणी ज्ञानेश्वरी उघडली नाही. नाही ऐकिले गाईले, ज्ञानेश्वरी उघडली असती तर ज्या पैशाकरता एवढं चाललं होतं ते पैसे त्याच दिवशी सापडले असते, पण ते पैसे वर्षभर सापडले कशा करता? अरे ज्ञानेश्वरी वाचली तर पैसे काय, परमात्मा मिळतो. वाचावी ज्ञानेश्वर वाचा.
ज्ञान होय.